बारामती लोकसभा मतदारसंघ चर्चेत आहेच, पण एकंदरीत जर आपण राष्ट्रवादीचं जेव्हा गड निर्माण झाला, अजित पवार बाजूला गेले तेव्हापासून वेगळी समीकरणं पाहायला भेटली. हे वाक्य आपण आता बऱ्याच वेळेस ऐकलं आहे, पण आज एक इंटरेस्टिंग विषयावर आपण बोलणार आहे, ते म्हणजे शरद पवार. आता शरद पवार हे जुनं नाव आहे, मोठं नाव आहे, रोज यांच्यावर व्हिडिओ तयार होतात, चर्चेत असतात, पण इंटरेस्टिंग काय आहे तर हे आपल्याला पाहणं गरजेचं आहे आणि महत्त्वाचं आहे, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. आता शरद पवार हे नेहमीच एक चाणक्य नीतीसाठी किंवा राजकारणातले एक चाणक्य म्हणून त्यांना ओळखलं जातं. कधी कोणता डाव खेळेल सांगता येत नाही. म्हणजे त्यांची जर उजव्या हाताला एखादी गोष्ट माहीत असेल तर दुसऱ्या डाव्या हाताला ती गोष्ट माहीत होत नाही, इतकंही त्यांच्याबद्दल बोललं जातं. पण आता जसं समीकरण आता बदललं आहे आणि सगळ्या गोष्टी त्यांच्या विरोधात जायला लागल्या आहे, म्हणजे पुतण्या सोडून गेला, त्याच्यानंतर जर आपण पाहिलं तर सून आता विरोधात उभी आहे लेकीच्या, पक्ष हातातून गेला, चिन्ह हातातून गेलं, सगळं काही जे समीकरण आहेत. एवढंच नाही तर जे जुने जाणते लोक होते, सोबत होते, सहकारी होते, ज्यांच्यावर अनेक जबाबदाऱ्याही त्यांनी टाकल्या होत्या, त्या सगळ्या सख्या स जवळच्या मित्रांनी त्यांना सोडून देऊन कुठेतरी विश्वासघात केला आहे का, असाही प्रश्नचिन्ह त्यांच्या मनात निर्माण होत असावा. आणि या संदर्भात आता नेमकं शरद पवार काय खेळी खेळतील, शरद पवार नेमका कोणता डाव खेळतील याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. पण या संदर्भात थोडासा अभ्यास केला तर आपल्या लक्षात येईल की शरद पवार हे नेहमी वेगळा डाव खेळत असतात. आता जे काही गोष्टी आहेत, म्हणजे आज जर सगळे उमेदवार पाहिले तर सोशल मीडिया असतील किंवा वेगवेगळ्या माध्यमातून आपली भूमिका स्पष्ट करताय किंवा गद्दार एक शब्द घेऊन, निष्ठावंत हा एक शब्द घेऊन, किंवा बाळासाहेबांचे किंवा यशवंतरावांचे आम्ही खरे वारसदार आहोत हा एक शब्द पुढे घेऊन आपली भूमिका मांडताना दिसतात. पण शरद पवार यांची नेहमीच नियोजन पद्धती, विचार करण्याची पद्धती थोडीशी वेगळी राहिलेली आहे. जर आता सध्याच्या निवडणुकीबाबत बोलायचं झालं तर त्यांनी असे तीन डाव टाकलेत, त्या तीन डावामुळे कुठेतरी सगळं समीकरण बदलू शकतं. कारण की सातारामध्ये फक्त एका पावसात केलेलं भाषण जर सगळीकडे समीकरण बदलू शकतं तर निश्चितच त्यांनी टाकलेले हे तीन डाव निश्चितच कुठे न कुठेतरी त्यांना फायदा मिळवून देऊ शकतात अशी शक्यता आहे. आता हे तीन डाव कोणते आहेत तर यातला पहिला डाव म्हणजे जे त्यांच्या विरोधात होते किंवा ज्यांच्यासोबत त्यांचं बऱ्याच दिवसांपासून जमत नाही आहे, चांगले संबंध काही नाही आहेत, अशा माणसांना जोडण्याचं काम त्यांनी पुन्हा एकदा हातात घेतलं आहे. म्हणजे त्याचं चांगलं उदाहरण जर पाहायचं झालं तर आपल्याला माढामधून मोहिते पाटील यांचं उदाहरण पाहता येईल. असे बरेच ठिकाणी त्यांनी जे जुने लोक होते, जुने सहकारी होते, त्यांना एकत्र करण्याचं काम केलं आहे. आणि साहजिकच शरद पवार यांचा एकंदरीत स्वभाव पाहिला, त्यांचं नेतृत्व पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की प्रत्येकाला जवळ करून घेण्याची एक जी जादू आहे ती त्यांच्यात पाहायला मिळते. म्हणजे त्यांचे आत्ता जे सोशल मीडियावर व्हायरल झालेले काही व्हिडिओ असतील त्यामधून आपल्याला कळतं की कित्येक वर्षांपूर्वीच्या कार्यकर्त्यांचे नावंही त्यांच्या लक्षात असतात आणि ते एका पटक्यात नुसता आवाजावरून ते ओळखतात. म्हणजे विचार करा की जे जुने सहकारी आहेत, ज्यांच्यासोबत त्यांनी कधी काळी काम केलं होतं, पण आता काही दिवसांपासून संबंध थोडेसे बिघडले आहेत, त्यांना पुन्हा जवळ कर करून त्यांना राजकारणात सक्रिय करण्यासाठी त्यांनी घेतलेली भूमिका ही कुठेतरी यशस्वी होताना दिसते. आता हा झाला एक पॉईंट. याचा दुसरा जर पॉईंट आपल्याला पाहायचा झाला, वयोवृद्ध लोक जे आहेत त्या त्यांचा जर विचार केला तर त्यांच्यावर एक मोठा पगडा, एक मोठं वर्चस्व शरद पवारांचं दिसून येतं. म्हणजे बारामती असेल, नगर असेल, माढा असेल, शिरूर असेल किंवा सातारा असेल, कोल्हापूर असेल, आपण कराडमध्ये पण उतरलो तर तिकडेही आपल्याला पाहायला मिळतं की जो जुना वर्ग आहे, जिथे आ आधीपासून काँग्रेस आणि राष्ट्रवादीची एक वेगळा मतदारसंघ, एक वेगळा मतदार राहिलेला आहे, एक वेगळ्या मतदारसंघावर त्यांचं वजन राहिलेलं आहे, अशा ठिकाणचे जे वयोवृद्ध लोक आहेत त्यांनी आता शरद पवार यांच्याकडे पाहून निवडणुकीला वेगळं वळण द्यायला सुरुवात केली आहे. म्हणजे सोशल मीडियावर याचे व्हिडिओ बऱ्याच ठिकाणी व्हायरल होत आहे की शरद पवार हा जुना माणूस आहे, राजकारणातली सगळी माहिती आहे आणि विकासाच्या बाबतीतही महाराष्ट्राला मोठं काम त्यांनी करून दिलं, महाराष्ट्राची जडणघडण केली असं लोक बोलतात. आणि हे जे जुने लोक आहेत, जे म्हणजे त्यांचे जुने कार्यकर्ते आहेत, ते पुन्हा एकदा सक्रिय झाले आहेत आणि त्यांना सक्रिय करण्यामागे शरद पवारांनी जी खेळी खेळली, प्रत्येकासोबत जे कम्युनिकेशन ठेवलं आहे ते कुठेतरी यशस्वी होताना दिसतं. यातला शेवटचा म्हणा किंवा तिसरा मुद्दा म्हणू शकतो, त्यांनी बरेच डाव टाकलेत पण यातले जे तीन महत्त्वाचे डाव आहेत ते पाहतोय आपण. यातला तिसरा महत्त्वाचा डाव म्हणजे वयोवृद्ध लोक सोबत घेत असतानाही नवीन पिढीला ते सोडत नाही, ही सगळ्यात मोठी जमेची बाजू शरद पवारांची दिसून येते. म्हणजे नवीन जी पिढी आहे, नवीन पिढीमध्ये जे नवमतदार आहे किंवा जे नवीनच मतदान करणार आहे, पहिल्यांदा मतदान करणार आहे, त्यांच्यावर पण शरद पवारांचा एक वेगळा पगडा पाहायला मिळतो. पुरोगामी विचारसरणीच्या युवकांवरही शरद पवारांचं एक वेगळं वर्चस्व चालतं, त्यांचा एक प्रभाव पडलेला आहे आणि या नवीन उमेदवारांना त्यांच्या म मनाला, त्यांच्या सगळ्या एकंदरीत वस्तुस्थितीला समजून घेण्यासाठी आणि त्यांच्यासोबत सरमिसळ करून म्हणजे त्यांच्यासोबत एका पातळीवर येऊन संभाषण करण्याचे कौशल्यही शरद पवार यांच्याकडे आहे. म्हणजे जे वय वयोवृद्ध लोक आहेत, जुने सहकारी आहेत, त्यांना जवळ घेऊन नवं जे मतदार आहेत किंवा नवतरुण आहेत त्यांना नवीन संधी द्यायची आणि त्यांनाही सोबत घ्यायचं, त्यांच्यावर वेगळा प्रभाव पाडायचा, हे सगळं समीकरण पाहिलं तर निश्चितच वारं उलट्या दिशेनं फिरू शकतं. आणि शरद पवार ज्यांना सगळेच थोडेसे लाईटली घ्यायला लागले होते, त्यांनी हे टाकलेले जे डाव आहेत ते जर सगळे यशस्वी झाले तर निश्चितच महाराष्ट्राचं समीकरण हे पूर्णपणे बदललेलं असेल अशी चर्चा आहे. पण आता त्यांच्या या डावांबद्दल, खेळींबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.